आज सचिनजी अहिर बीड जिल्हा दौऱ्यावरती ते माझ्यासोबत आहेत. काय नियोजित दौरा आजचा बीड?
नाही, आज लातूरला एक सामूहिक विवाह होता आणि एक महालक्ष्मींचा देवळाचा पण देखील कळसाचा कार्यक्रम होता. आणि योगायोगाने गेले अनेक वर्ष परळीशी माझा एक वेगळा नाता आणि एक संबंध राहिलेला आहेत कामगार क्षेत्राशी. तर आमचे जे इकडचे जे सहकारी आहेत, गुट्टे पाटील जी आहेत, त्यांच्या मुलाच्या लग्नाला मी येऊ शकलो नाही, मुलीच्या, आणि म्हणून त्या निमित्ताने त्यांच्या घरी आज भेट देण्याचा प्रयत्न केला. पण ते करत असताना पण देखील पक्षाचे आमचे सर्व जिल्हा प्रमुख असतील, कार्यकर्ते असतील, यांच्या समवेत पण भेट झाली. आघाडीचे जे आमचे उमेदवार होते पृथ्वीराज साठे त्यांच्यावर झाली. थोड्या विभागातल्या विषय आहेत जे आता जे चाललेली पाणी टंचाई आहेत किंवा आगामी काळामध्ये जे कृषी क्षेत्रातले जे काही विषय आहेत याही गोष्टीची चर्चा साधक बाधक झालेली आहे. आणि आता असंच दौरा पुढे संभाजीनगरला जाणार आहे, परत उद्या जालना आणि करत असताना तर हा एका प्रकारे एक कौटुंबिक दौरा प्लस राजकीय दौरा आणि सामाजिक दौरा असंही म्हणता म्हणलं.